नमस्कार मित्रांनो, आत्ता आलो पेडगावच्या मैदानामध्ये आणि इथं नुकतंच थोड्या वेळापूर्वी rifle 81 म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रभर बैलगाडा क्षेत्रामध्ये धुमाकूळ घालणारा बैल rifle 8181 त्यानं नुकताच गट पास केलाय आणि अगदी जबरदस्त म्हणजे अंतर टाकत गट पास केलाय.
याला सुरक्षित पाहिजे ते पोरं. याला शिपाई देऊ नका.
त्यांचे मालक आणि त्या गाडीवरचे ड्रायव्हर आज आपल्यासोबत आहे, सोमा ड्रायव्हर तडपकर. नमस्कार सर.
नमस्ते.
rifle 8181 म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रातील बैलगाड्या शौकीनांच्या मध्ये नाही गळ्यातला ताईच झाला या, असं वाटतं का कुठेतरी नाद केला पण वाया नाही गेला?
हो, कारण rifle आमची तशी 10-12 बैल झालेली आहेत.
हा
rifle जेव्हा घेतला आम्ही तर rifle घेतल्यानंतर पहिले बिनजोडच चालत होतं, बैलगाडी क्षेत्र शर्यती बंद होत्या.
हा
rifle घेतला तर आम्ही बिनजोडमध्ये भरपूर rifle पाळला, चांगल्या चांगल्या पब्लिकचा ठाम आहे rifle उजवीच्या खांदी. आणि परत मैदान चालू झालं तर पुसेगावच्या मैदानामध्ये रात्रीचं पब्लिकला rifle ची गाडी पळाली, सेमी झाल्या होत्या, सेमीमध्ये चांगल्या चांगल्या गाड्या टाकल्या आणि हिंदकेसरी झालं होतं पहिलं पुसेगावचं मैदान आपले बैलगाडी क्षेत्र चालू झाल्यानंतर. आणि त्याच्यानंतर rifle आता त्याचं नाव पण ठेवलेलं मोठ्या मैदान मोठा असतात, तर जिथं मोठं मैदान असतं तिथं हमखास राहतो आणि पळ पण चांगला आहे बैलाचा.
पळ चांगला आणि गॅप देऊन पळतो, म्हणजे लगातार काय पहिले आठवड्याला दोन मैदान पळतात पण आपला गॅप देऊन पळतो पण नाव काढतो.
नाही तर का ना ना आमचा विषय काय आहे का माहिती, आम्ही कंटिन्यू बैलच पळवत नाही आणि बैल आपला एवढा नामवंत बैल आहे आणि बैल जेव्हा पळायला जातो तेव्हा आपले मुलं असतात, सगळंच मुलांच्या जीवावरती बैल सोडून जमत नाही, कुठे फाटीवरती थांबायची जागा नसते, कुठं काय असतं, त्यामुळे आम्ही काय जास्त गॅपनं पळवतोच आणि गॅपनं चांगला पळतो तो. परंतु आम्ही शक्यतो काय आम्ही असेल तरच बाबा की दोघांपैकी जण असेल, सचिन शेट किंवा मी असेल तरच बैल आम्ही मैदानात उतरवतो आणि शक्यतो लहान मैदानात कुठला आम्ही पळवत पण नाही.
आणि एक असं म्हणतो ना, घरातला मोठा भाऊ नाव काढायला लागला की त्याच्याबरोबर बारक्या भावाबरोबर नाव काढायला सुरुवात केलं तर अजून मजा वाटते. तेच काम करतोय सिकंदर 8181, त्याच्याबद्दल काय वाटते?
बरोबर आहे.
म्हणजे जेवढं नाव rifle चं आहे तेवढं सिकंदरचं
सिकंदर जेव्हा आम्ही घेतला, जाधववाडी म्हणून सिकंदर घेतला होता, तर सिकंदर जेव्हा त्यांच्याकडे आम्ही गट बघायचो ना, त्याचं शरीर ॲक्च्युअली हाय असंच आहे, म्हणजे शरीर आपल्याला थोडी झाली तब्येत त्याची नाहीच नाही, तर त्याचा पळ बघितला गटामध्ये वासरू चांगले चांगले जे बैल घालायचे त्याला पळू द्यायचं नाही, फारकान गट काढायचं जेव्हा ज्या ज्या मैदानात ते न्यायचे ना ते आमचे सचिन शेटच्या डोक्यात बसलं की वासरू काम करण्यासारखं घेतलं पाहिजे.
आहे.
आणि मग आमच्याकडे आणल्यानंतर चांगले पायर व्हायला लागले, चांगला पळायला लागला आणि चांगल्या चांगल्या मैदानात राहायला लागलं वासरू पळायला.
नक्कीच, म्हणजे टॉपच्या गाड्या सुद्धा मारलेल्या सिकंदरनं आणि सिकंदर 81 असेल, rifle 81 असेल, गाजवली मैदान म्हणजे ते फ्लॅटचं मैदान असेल किंवा इतरही मैदान असेल जे rifle 81 81 गाजवली, त्याच्यावर नेहमी तुमच्याबरोबर सोमा ड्रायव्हर असतात, म्हणजे त्यांचं ड्रायव्हिंग आणि हे सगळं कसं योग जुळून होतं सगळं आजच्या मैदानातला घरणिकीच्या राजाबरोबर झालेला योग.
कसं आहे का माहिती, तेच तेच बैल परत पळवून जमत नाही, पायऱ्या बदलून लागतात. आता हे ड्रायव्हर लोकांचं सचिन शेटचं त्यांचं नियोजन असतं, संजय जाधव त्यांचं असतं, मग ते कुठला पायरा करायचा, काय करायचा, कुठला बैल टाकायचा ते बघतात, कुठल्या काय ह्याच्यामध्ये कुठली गाडी कशी पळेल. आता बादलची आणि सिकंदरची गाडी चांगली पळते, पण सोमा ड्रायव्हरचं नियोजन असतं, चांगली गाडी पळते, चांगल्या फरकानं गट पास सेमी फायनल गाडी राहते. मग ते काय कंटिन्यू काय होतं की जर तुम्ही कंटिन्यू पळाल तर गाडी नरमादीची जोडी जी पळते ना, तू पळते बोलते तशी गाडी पळत नाही. कंटिन्यू तेच बैल किंवा तेच पायरा नाही पाहिजे. चेंज करून असला ना तर बैलांना मग वरचढ लागते, हिरीशिरी एकमेकाच्या पळत असतात.
काल पर सगळे सोशल मीडियावर चर्चा होती की धरणिकीच्या राजावर हरणे असेल किंवा असेल, पण अचानक इथं आल्यावर सगळे एकांना शॉकिंग भेटले की आज rifle 81 81, म्हणजे आम्ही स्वतः आलेले
ते ह्यांनी सगळ्यांना ठेवलं होतं ना तसं सस्पेन्समध्ये, मालकांनी आणि चालकांनी ह्यांनी सगळे ते पायरावाल्यांनी त्यांनी सगळ्यांना ठेवलं होतं की बाबा कुठली गाडी पळणार आहे, काय करणार आहे.
आम्हीच केलं.
आता आजकाल भरपूर नियोजनाची बातचीत, त्यामुळे थोडंसं ह्यांना पण त्या पद्धतीने वागायला लागते आणि त्यामुळे ठेवलं असं होतं.
वागायला लागते. आणि खरं तर धरणिकीच्या राजा सुद्धा म्हणजे कदकाठीने एकदम तेवढ्याच ताकदीचा आणि तेवढाच rifle 81 81, त्याच्यामुळे आज ताकद पण जुळून गाडी पळते.
हा गाडी कशी नरमादीची गाडी पळते, जुळून गाडी पळते.
आज कशी पळाली गाडी एकतर एकंदरीत
हो हो, विचारा ड्रायव्हर.
आज सुंदर अशी गाडी पडली. आज गाडीला काय टेन्शन नव्हतं का. आम्ही तर उतरलो ना, उतरले उतरलेच खालीच बैल उतरवला. आमचा गट लागलाच होता, तिथंच आम्ही उतरवला पिकअप मधनं बैल, लगेच आम्ही बैल जोखाली घातला. सुंदर अशी गाडी एका टांग्याने एक दीड टांग्याने गाडी गट उडावला.
नक्कीच. आणि सिकंदर ची आज जी गटाला गाडी बसली त्याचं कसं?
सिकंदरची 8 नंबर तासानं गाडी पडली सुंदर अशी, ती पण गाडी सुंदर अशी पडली. 8 नंबर तासानं 50 मध्ये 8 नंबर तासानं गाडी पडली ती.
नक्कीच मनापासून शुभेच्छा तुम्हाला. आजच्या या मैदानातून 101% गुलालच घेऊन जावा, कारण खूप म्हणजे शौकीन आहेत की ज्यांना rifle 81 81 आणि सिकंदर क्रेज आहे त्यांचं. मनापासून आभार.
सर्व बैलगाडी मालकांना यांना सगळ्यांना शुभेच्छा दिल्या पाहिजे.
धन्यवाद.
आपण सगळ्यांची इच्छा असते की हिंदकेसरी आपला बैल व्हावा, आपली पण इच्छा तीच राहणार आहे.
नक्कीच
सगळ्यांना सगळ्यांना शुभेच्छा आणि तुम्हाला पण तुमच्या नवीन चॅनलला पण शुभेच्छा पुढील वाटचालीस. धन्यवाद.
नक्की नक्की, धन्यवाद, मनापासून आभार, धन्यवाद.